पण आत्ताच्या पालकमंत्रीपदाच्या बाबतीतचा जरा निर्णय हा जनसामान्यांच्यातनं जो सूर उठतोय त्याच्या संदर्भात मी प्रेस बोलवली आहे. कारण लोकांच्या मनात आत्ता पालकमंत्री हे खरे तर म्हणलं तर नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले हेच पालकमंत्री या सातारा जिल्ह्याचे पाहिजेत असं सगळ्या जनमानसांनी सूर उमटतोय. आणि त्यासाठी जो आता जो काही निर्णय झालेला आहे तो निर्णय आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बदलावा आणि साताऱ्यात सा आपल्या साताऱ्याच्या राजधानीचा सन्मान राखावा शिवेंद्र बाबांना पालकमंत्री करून. त्यांना पालकमंत्री दिले पण ते लातूरचं दिले, पण ते आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना आणि साताऱ्यातील जनतेला ते मान्य नाहीये. त्याचा विचार करून देवाभाऊंनी ते पद बदलून बाबांना त्या ठिकाणी साताऱ्याचं पालकमंत्री देऊन त्यांचा सन्मान राखावा अशी आम्ही या निमित्ताने एक मागणी करतोय. खरं तर सातारा महाराष्ट्रामध्ये दोन नंबरची मतं घेऊन बाबाराजे निवडून आलेले आहेत आणि कुठला क्रायटेरिया लावला पालकमंत्रीसाठी तर सगळ्यात जास्त आमदार ज्या जिल्ह्यामध्ये असतील त्या जिल्ह्यामध्ये त्या पक्षाचा पालकमंत्री व्हावा असं जर निकष लावला असेल तर निश्चितच इथं बाबा बाबाराजेंचा क्लेम होतोय आणि त्या पद्धतीनं आदरणीय बाबाराजेंना इथं साताऱ्याचं पालकमंत्रीपद सन्मानानं द्यावं असे या निमित्ताने मी आणि सातारा जनतेच्या वतीनं मी मागणी करत आहे. तसं जर आता तुम्ही न्यू न्यूज बघितलेले आहेत की गिरीश महाजन जे भा भाजपाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांचं सुद्धा आता स्थगिती आणली दोन ह्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये तसाच हित निर्णय झाला पाहिजे आणि हितले जे आत्ताचे पालकमंत्रीपद कुणाला दिलेलं आहे ते तिथं थांबवून त्याला स्थगिती देऊन सव्वीस जानेवारीचा ध्वजारोहण करण्याचा मान आदरणीय शिवेंद्रराजे भोसले यांना मिळावा या निमित्तानं मी या प्रेसच्या निमित्तानं मी सातारा जनतेच्या वतीनं सांगू इच्छिते. जर साताराचा छत्रपतींचा वारसा घेऊन नुसते जन्माला आलेले हे नाहीत तर खऱ्या अर्थानं जनतेच्या मनातले राजे आहेत ती आणि त्यांचा सन्मान भाजपानं राखावा असं मी या निमित्तानं सांगते. कारण आता तुम्ही सगळ्यांनी बघितलं, तुम्हाला तर सगळे आता माहिती आहे पालकमंत्रीपद मिळाले परंतु साताऱ्यामध्ये कुठेही उल्हास दिसत नाही, कुठेही आनंदाचं वातावरण दिसत नाही. पद मिळाल्यानंतर लोकांच्यात इतका अतिशय असा हे दिसायला पाहिजे, उत्साह दिसायला पाहिजे, तर ती कुठंच दिसत नाही, तर ती शोककळा असल्यागतच दिसायला लागले. ह्यातूनच तुम्हाला कळलं पाहिजे की साताऱ्यातली जनता ही नाराज आहे. अगदी सगळी बोलून दाखवत नाही, परंतु आम्हाला जर आदरणीय बाबाराजेंना जर मंत्रीपद दिलंय, परंतु त्यांना जर पालकमंत्रीपद देऊन जर साताऱ्यात त्यांचा सन्मान केला जात नसेल तर आम्हाला आम्ही या निर्णयावरती आहोत की सव्वीस जानेवारीला जर त्यांना ध्वजारोहण करण्याचा जर मान दिला नाही आणि हा बदल करून त्यांना साताऱ्याचे पालकमंत्रीपद जर नाही दिलं तर आम्हाला उपोषणाचा सुद्धा मार्ग पत्करावा लागेल, अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे. आणि साताऱ्यातील सर्वात जास्त दोन नंबरच्या महाराष्ट्रातील दोन नंबरचे मताधिक्य घेऊन ते खऱ्या अर्थानं जनतेचे मनातले राजे आहेत. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदारच नाही आहेत, तर ते खऱ्या अर्थानं लोकांच्या मनातले राजे झालेले आहेत, हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आतापर्यंत साताऱ्याच्या ह्याच्यामध्ये पालकमंत्रीपद अनेक जणांनी भूषवले, त्याच्यामध्ये कैलासवासी आमचे म्हणजे आधारस्तंभ अभयसिंहराजे भोसले असतील, विलासकाका पाटील उंडाळकर असतील, त्याचबरोबर मी बघितलेले आहेत ते सांगते, आदरणीय वळसे पाटील असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांनी कधीही या पालकमंत्री पदाचा गैरवापर किंवा सातारा आणि जिल्हा किंवा तालुक्यांवरती दबाव टाकण्यासाठी कधीच केलेला नाही. असं पालकमंत्रीपद आणि बाबांच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं तर बाबाराजे हे सगळ्या नेत्यांना, सगळ्या जनतेला आणि पक्षाच्या वाढीसाठी सगळ्यांना, अगदी युती शासनाच्या सगळ्या जे काही नेते आहेत त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन साताऱ्याचा सर्वांगीण विकास करण्याच्यासाठी निश्चितच चांगल्या पद्धतीचं काम करतील, याचा आमच्या सगळ्या साताऱ्यातल्या कार्यकर्त्यांना आणि साताऱ्यातील पूर्ण सातारा जिल्ह्यातल्या जनतेला विश्वास आहे. त्यामुळं आदरणीय देवेंद्र भाऊंनी आता जो साताऱ्याचा जो निर्णय झालेला आहे तो बदलावा आणि श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना साताऱ्याचे पालकमंत्रीपद देऊन साताऱ्याच्या गादीचा सन्मान करावा आणि तसेच साताऱ्याच्या जनतेचाही विचारांचा, भावनांचा आदर राखून सन्मान करावा. या निमित्तानं मी एवढं मी सांगू इच्छिते.
नाही, आपण असं म्हणू शकतो का की नामदार आमदार शंभूराजे देसाई यांच्या नावाला प्रत्यक्ष तुमचा विरोध आहे पालकमंत्र्यांच्या पदाला?
हां, ते बघा, मी व्यक्तिगत कोणाला विरोध नाहीये. जिथं क्रायटेरिया असा लावलेला आहे की जिथं जास्त आमदार आहेत तिथला पालकमंत्री व्हावा, ही आमची रास्त भूमिका आहे.
हं.
आता जर आम्ही त्यांच्या नावाला विरोध करतोय, हे वैयक्तिक विरोध आमचा काही नाही. आता जर इथं बीजेपीचे जर चार आमदार आहेत तर बीजेपीचाच, भाजपाचाच पालकमंत्री असावा असं आमचं मत आहे.
तुम्ही बाबांशी बोलला नाही, बीजेपीच्या कार्यकर्त्यांशी तरी बोललाय का? मग तुम्हाला नेमका तुमच्या ह्या मागणीला सपोर्ट कोणाचा आहे का एकटीच?
आमच्या मागणीला सपोर्ट बाबांच्या वरती प्रेम करणारे, बाबांच्या वरती जे सगळे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत या सगळ्यांचा सपोर्ट आहे.
नाही,
कोरेगाव विधानसभा
आता त्याच्यामध्ये कुणी
ठेकेदारांनी सांग
मतदारसंघातलं तुमच्याकडे कोण दिसेना झालं?
नाही नाही
कुठल्या
कोरेगाव विधानसभा मतदारसंघात
कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची आता प्रेस नाहीये. ज्या वेळेला मी सेपरेट घेईन ना त्यावेळेला कोरेगाव विधानसभेचा सविस्तर आढावा तुम्हाला मी देईन.
नाही तुम्हाला
तुम्ही कोरेगाव विधानसभा मतदारसंघात येता ना?
मी कोरेगाव विधानसभा मतदारसंघात येते, पण सातारा तालुका म्हणून मी सातारा तालुक्यातच आहे.
तुमचं मतदान कुठं आहे?
माझं मतदान कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये.
मग तिकडून तू काय कोणतरी कार्यकर्ता पाहिजे होतं ना मागणी करायला.
कशामध्ये मागणी करायला सगळे येणार आहेत. आता ज्या वेळेला जर निर्णय काय झाला तर मी सांगितले ना तुम्हाला उपोषणाचा मार्ग आहे, त्यावेळेला उपोषणाच्या वेळेला तुम्हाला दिसतील सगळे कार्यकर्ते.
आता तुम्ही उपोषणाचा इशारा दिला, तिकडे तुमच्या विरोधात उपोषणाचं शंभूराज देसाईंचे कार्यकर्ते गेले.
नाही नाही ऐकून घ्या मॅडम, व्यक्तिगत ऐका तुमचं
करू देत की, मला फरक पडत नाही त्याचा काय. माझी मागणी जी आहे ती मी इथं मागणी रास्त मागायला आली.
आज महाराष्ट्रामध्ये.
ऐका, खर्च सर्वांनाच आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही.
अगदी अगदी
पण तुम्ही सांगा की पक्षाची काय भूमिका असते किंवा पक्षाचे काय जिल्हा अध्यक्ष असतील किंवा प्रदेशाध्यक्ष असतील, त्यांना तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे का? कारण मीडिया फक्त मीडिया फक्त बातम्या आल्या उद्या तर लगेच बदलणार आहेत का?
त्यांना मी
कारण आता जी आर निघालाय, गॅजेटमध्ये शंभराचं नाव मिळालंय.
हो बदलू. आता मला एक सांगा, आता जर गिरीश महाजनांसारखे जर वरिष्ठ नेते आहेत त्यांचं जर स्थगिती आणू शकताय, बरोबर, दबाव तंत्र वापरून, मग इथं का होऊ शकत नाही साताऱ्यामध्ये?
ते असं कळलं की गिरीश महाजनच्या मागे ठेकेदारांचा हात आहे, म्हणून त्यांना कमी करायचं चाललंय.
ते त्याच्या खोलात मला जायचं नाही किंवा काय विषय नाहीये. फक्त इथं मी एवढंच सांगते, आम्ही पहिल्यापासून आमची नाळ ज्या घराशी ज्या छत्रपतींचा वारत्या आणि त्यांच्यावर त्या घरा म्हणजे याच्यावरती जर कुठं अन्याय होत असेल तर आम्ही ते अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आम्ही आता
बाबाराजांचे आम्ही कार्यकर्ते.
पण माहिती अशी मिळाली की बाबा राजेंना करायचा निर्णय झालेला, पण कुणी जास्त मागणी केली नाही.
करतो.
ते गृहीत धरलेलं की यांनाच पालकमंत्री करतील, पण कुणीच मागणी केली नाही. आणि त्यावेळेला म्हणजे शिंदे गट आहे का नाही, त्यांनी त्यावेळेला घेरलं किंवा कुणाचीच मागणी नसेल तर कंटिन्यू करा.
आता तिथं वरिष्ठ पातळीवर काय झालं आपल्याला माहित नाही, फक्त आपण आम्ही कार्यकर्ते म्हणून आमची जी भावना आहे ती आम्ही इथं मांडतोय की आम्हाला असं वाटतंय की सातारा जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे फक्त फक्त ना फक्त या ठिकाणी फक्त आदरणीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनाच मिळावं आणि त्याच्यामध्ये जे काही निर्णय झालेला आहे तो बदल करावा आणि बाबांना त्या सन्मानाने ते पद द्यावं. आता तुमच्याशी जी मी प्रेस घेतल्यानंतर आताचा जी मेल सगळ्यांना मी हे जे मी बोलते हे सगळे मेल आम्ही टाकणारच आहे. सगळ्यांना मेल द्वारे आता जे मीडिया
नाही, ऐकून घ्या,
भरपूर हे झालेलं आहे, सोशल मीडियाच्या द्वारे मुख्यमंत्र्यांनी जर निर्णय बदलला नाही तर येणाऱ्या होऊ घातलेल्या जे काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये आम्ही कमळ हातात घ्यायला नकार देणार आहे, अशी आमची भूमिका आम्ही आमच्या नेत्यांच्याकडे मांडणार आहे.
रायगड विषयाला विषय
मग पक्षशिस्त भंग केला म्हणून तुमच्या कारवाई झाली तर तुम्ही काय करणार?
हा, बागी होणार ना.
सदस्यत्वाचा राजीनामा देणार का तुम्ही भाजपच्या?
भाजपाच्या जर पालकमंत्रीपद दिलं नाही तर आम्ही तो निर्णय सगळेच जण घेणार आहे, मी एकटीच नाही, आमच्या बरोबर असणारे बाबांच्या सगळे कार्यकर्ते निर्णय घेणार आहे. लावलेला आहे ना त्या निकषामध्ये कुणाच्या तरी प्रेमापोटी दबावापोटी हा निर्णय झाला नाही पाहिजे असं आमची रास्त भूमिका आहे.